नमस्कार, मी रुपाली. अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत, तोही ओट्सपासून बनवलेला. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम मी एक वाटी ओट्स घेऊन ते 2-3 मिनिटासाठी कढईमध्ये भाजून मिक्सरला फिरवून घेतले आहेत. तेच ओट्सचे पीठ आपण एक वाटी घेतोय. त्यानंतर 2 चमचे रवा घेतोय आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतोय. मीठ अर्धा चमचा, 1 चिमटी काळी मिरी पावडर, 5 चमचे दही घेतले. तुम्ही अर्धा ते पाऊण वाटी घेऊ शकता. हे थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. अर्धा ते पाऊण ग्लास पाणी लागू शकतं. पाव चमचा खाण्याचा सोडा टाकत आहे आणि 5 ते 10 मिनिटे सेट होण्यासाठी ठेवून देऊया. 5 ते 10 मिनिटांनंतर या बॅटरमध्ये एक बारीक कापलेली मिरची, कोथिंबीर, कांदा बारीक कापलेला आणि कढीपत्ता कापलेला हे सर्व टाकूया. आता लगेचच डोसा बनवायला घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून ते पसरवून मोठ्या फ्लेमवर हे बॅटर पसरवून घेऊ आणि 1 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ देऊ. 1 ते 2 मिनिटांनंतर हा पोळा पलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूने चांगलं शेकून झाल्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये घेऊया. तुम्ही बघू शकताय हा पोळा दोन्ही बाजूने किती सुंदर दिसतोय. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील.